डिजिटल अभ्यासक्रम निर्मिती, जिल्हा जळगाव. संकल्पना माननीय श्री कौस्तुभ दिवेगावकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. टेक्नोसेवी टीचर्स, जामनेर तालुका प्रस्तुत. इयत्ता 7वी, विषय सामान्य विज्ञान, घटक क्रमांक 15, पदार्थ आपल्या वापरातील, निर्मिती संदीप मधुकर सोनार, जिल्हा परिषद शाळा, मोरखेडे दिगर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. नैसर्गिक व मानवनिर्मित पदार्थ थोडे आठवा. नैसर्गिक व मानवनिर्मित पदार्थ म्हणजे काय? निसर्गात उपलब्ध असणाऱ्या पदार्थांना नैसर्गिक पदार्थ असे म्हणतात. दगड, माती, लाकूड, बांबू, कापूस हे नैसर्गिक पदार्थ आहेत. नैसर्गिक पदार्थांवर काही रासायनिक प्रक्रिया करून तयार केलेल्या नवीन पदार्थांना मानवनिर्मित पदार्थ असे म्हणतात. प्लास्टिकची खुर्ची, तयार कपडे, लाकडापासून तयार केलेल्या वस्तू, सिमेंट, बूट, पेन, खोडरबर, साबण हे मानवनिर्मित पदार्थ आहेत. आपल्या दैनंदिन वापरातील काही वस्तू. दात स्वच्छ करण्यासाठी पूर्वी कोणकोणत्या पदार्थांचा वापर केला जात असे? मंजन, मीठ, दातून इत्यादी पदार्थांचा वापर पूर्वी दात स्वच्छ करण्यासाठी केला जातो. आज आपण दात स्वच्छ करण्यासाठी कशाचा वापर करतो? दंतमंजन, टूथपेस्ट, ब्रश, माउथवॉश इत्यादी साधने आज आपण दात स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो. Toothpaste, calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे टूथपेस्टमधील प्रमुख घटक दातांवरील घाण दूर करतात. दातांना पॉलिश करण्याचे काम या घटकांमुळेच होते. दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये असणाऱ्या ठराविक प्रमाणातील फ्लोराईडचा उपयोग होतो. हे फ्लोराईड दातांवरील आवरण आणि हाडांच्या बळकटीसाठी आवश्यक असते. माहीत आहे का तुम्हाला, इसवी सन पूर्व 500 पूर्वी चीन, ग्रीस, रोम या देशांमध्ये हाडे, शिंपले यांचा चुरा मिसळून टूथपेस्ट तयार करत असत. 19व्या शतकापासून टूथपेस्ट वापरायला सुरुवात झाली. त्यात साबणाचा वापर करण्यात आला. नंतर खडू सदृश वस्तू वापरून टूथपेस्ट तयार करण्यात आली. जगातील पहिली व्यावसायिक टूथपेस्ट ही कोलगेट कंपनीने न्यूयॉर्क शहरात 1873 साली तयार केली.
अपमार्जके, डिटर्जंट. अपमार्जन या शब्दाचा अर्थ स्वच्छ करणे असा आहे. त्यावरून स्वच्छ करणारा, मळ काढून टाकणारा पदार्थ म्हणजे अपमार्जक. रिठा, शिकेकाई, साबण, कपडे धुण्याचा सोडा, पावडर, लिक्विड सोप ही सर्व अपमार्जकेच आहेत. निसर्गनिर्मित अपमार्जक, नॅचरल डिटर्जंट्स. रिठा, शिकेकाई हे पदार्थ निसर्गनिर्मित अपमार्जक म्हणून वापरले जातात. रिठा तसेच शिकेकाई यांचा मानवी त्वचा तसेच रेशमी लोकरीचे धागे, कपडे यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. रिठ्याला इंग्रजीत सोप नट तर शिकेकाईला सोप पॉड असे म्हणतात. मानवनिर्मित अपमार्जक, मॅनमेड डिटर्जंट्स. साबण. साबण हा पूर्वापार वापरात असलेला मानवनिर्मित अपमार्जक आहे. साबणाचा शोध पाश्चिमात्य देशांमध्ये सुमारे 2000 वर्षापूर्वी लागला असे म्हटले जाते. त्या काळी प्राण्यांची चरबी आणि लाकडाची राख वापरून साबण तयार केला जात होता. सध्या विविध प्रकारचे साबण आपल्याला पाहायला मिळतात. साबणाचे प्रकार. कठीण साबण. कठीण साबण कपडे धुण्यासाठी वापरतात. हा तेलाम्लांचा सोडियम क्षार असतो. मृदू साबण स्नानासाठी वापरतात. हा तेलाम्लांचा पोटॅशियम क्षार असतो. त्यामुळे अंगाची आग होत नाही. संश्लिष्ट अपमार्जक, सिंथेटिक डिटर्जंट. साबणाची जागा आता मानवनिर्मित संश्लिष्ट अपमार्जकांनी घेतली आहे. या अपमार्जकांची निर्मिती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. विविध रासायनिक प्रक्रिया करून संश्लिष्ट अपमार्जके बनवली जातात. त्यांचा वापर अनेक प्रकारच्या प्रसाधनांमध्ये करतात. संश्लिष्ट अपमार्जक कठीण पाण्यात सुद्धा वापरता येतात. वापराच्या गरजेनुसार अपमार्जकांमध्ये सुगंधी द्रव्ये, रंगद्रव्ये, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळून त्यास उपयुक्त गुणधर्म दिले जातात. साबणाची निर्मिती, प्रिपरेशन ऑफ सोप. साहित्य: 15 ग्रॅम सोडियम हायड्रोक्साईड, 60 मिलीलिटर खोबरेल तेल, 15 ग्रॅम मीठ, सुवासिक द्रव्य, काचकांडी, चंचुपात्र, तिवई, लोखंडी जाळी, बर्नर, पाणी, साचा इत्यादी साहित्य साबण तयार करण्यासाठी लागते.
कृती: एका चंचुपात्रात 60 मिली खोबरेल तेल घ्या. 15 ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड 50 मिली पाण्यात विरघळा. काचेच्या कांडीने तेल ढवळत असताना त्याच्यामध्ये सोडियम हायड्रॉक्साईडचे द्रावण हळूहळू मिसळा. हे मिश्रण ढवळत राहा व तापवा. 10-12 मिनिटे उकळवा. 200 मिली पाण्यात 15 ग्रॅम मीठ विरघळवा व हे द्रावण वरील मिश्रणात टाकून ढवळा. रासायनिक क्रियेने तयार झालेला साबण आता पाण्यावर तरंगतो. काही वेळाने तो घट्ट होतो. त्यात सुवासिक द्रव्य मिसळून विविध प्रकारची साबण विविध साच्यांच्या साहाय्याने तयार केली जातात. सिमेंट उत्पादन, सिमेंट प्रोडक्शन. सिमेंट हे बांधकामातील महत्त्वाचे साहित्य आहे. त्यापासून कॉन्क्रीट तयार करून पत्रे, विटा, खांब, पाईप बनवले जातात. सिमेंट ही कोरडी सूक्ष्म कण असलेली हिरवट राखाडी रंगाची पूड असते. पोर्टलंड सिमेंट हा बांधकामासाठी वापरला जाणारा प्रमुख प्रकार आहे. त्याचा पोत इंग्लंडमधील पोर्टलंड बेटावर काढण्यात येणाऱ्या दगडासारखा असतो, म्हणून त्याला हे नाव मिळाले आहे. कॉन्क्रीट. कॉन्क्रीटमध्ये सिमेंट, पाणी, वाळू व खडी मिसळली जाते. स्लॅब भक्कम होण्यासाठी, गळती होऊ नये म्हणून त्यामध्ये काही विशिष्ट द्रव्ये मिसळली जातात. अलीकडच्या काळात घरे, इमारती व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे तयार करतात. धन्यवाद. Thank you.